आपल्या सर्वांनी या ठिकाणी या कवितेला तोड द्यायची आहे. बघा, ती कविता म्हणजे एक मिनिट बघा, ही कविता आपल्या समोर सादर करतोय. रडू नको बाळा, अरे मी सांगलीला जातो. रडू नको बाळा, अरे मी सांगलीला जातो, सांगलीला जातो रोजगार घेऊन येतो, सांगलीला जातो रोजगार घेऊन येतो. रडू नको बाळा, अरे मी सांगलीला जातो, रडू नको बाळा, अरे मी सांगलीला जातो, सांगलीला जातो रोजगार घेऊन येतो, सांगलीला जातो रोजगार घेऊन येतो. दिली होती सरकारने आश्वासन तुम्हाला रोजगार देतो, दिली होती सरकारने आश्वासन तुम्हाला रोजगार देतो, पण आता मंत्री बघा कसे शब्द फिरवतो, पण आता मंत्री बघा कसे शब्द फिरवतो, म्हणून मी सांगलीला जातो, अरे मी सांगलीला जातो, सांगलीला जातो रोजगार घेऊन येतो, सांगलीला जातो रोजगार घेऊन येतो. किती केले मोर्चे, किती केले आंदोलन, अरे किती केले मोर्चे, किती केले आंदोलन, तरी पण जागा येईना. किती केले मोर्चे, किती केले आंदोलन, तरी पण सरकारला जागा येईना, जागा येईना, म्हणून मी सांगलीला जातो. रडू नको बाळा, अरे मी सांगलीला जातो, सांगलीला जातो रोजगार घेऊन येतो, सांगलीला जातो रोजगार घेऊन येतो. तुकाराम बाबा आपले, तुकाराम बाबा आपले देव बनून लढतो, तुकाराम बाबा आपले देव बनून लढतो, प्रयत्नांची किती पराकाष्ठा तो करतो, प्रयत्नांची किती पराकाष्ठा तो करतो, त्यांच्या सोबत उभा राहतो, त्यांच्या सोबत उभा राहतो. अरे सांगलीला जातो, सांगलीला जातो रोजगार घेऊन येतो, सांगलीला जातो रोजगार घेऊन येतो. झोपू नको घरी आता बाहेर पड, झोपू नको घरी आता बाहेर पड, रस्त्यावर उतरला देव त्याच्या सोबत लढ, रस्त्यावर उतरला देव त्याच्या सोबत लढ. शब्द बाबांचा तुम्हाला, शब्द बाबांचा तुम्हाला रोजगार देतो, रोजगार देतो म्हणून मी सांगलीला जातो, सांगलीला जातो रोजगार घेऊन येतो. एक ऑगस्टला क्रांती घडवतो, कृष्ण काठ मैदान गर्दी भरवतो. एक ऑगस्टला क्रांती भरवतो, कृष्ण काठ मैदानी गर्दी भरवतो. क्रांतिसिंह नाना पाटलांची आठवण करून देतो, आठवण करून देतो म्हणून मी सांगलीला जातो, सांगलीला जातो रोजगार घेऊन येतो. रडू नको बाळा, अरे मी सांगलीला जातो, सांगलीला जातो रो-, रोजगार घेऊन येतो, सांगलीला जातो रोजगार घेऊन येतो. धन्यवाद. या ठिकाणी आपण रोजगार हा शंभर टक्के घेऊनच जाणार आहोत. जोपर्यंत रोजगार मिळत नाही तोपर्यंत आपण या ठिकाणावर उठणार नाही असं या ठिकाणी सर्वां सर्वांकडून अपेक्षा करतो. आणि सरकारला या ठिकाणी थोडक्यात सांगेल, तुम्ही या आतापर्यंत आमचा खूप अंत बघितला, आता अंत बघू नका. जोपर्यंत आम्ही शांत आहे तोपर्यंत हे सगळं व्यवस्थित चालू आहे, सगळे रस्त्यावरून फिरताय. जर तुम्ही आमचा अंत बघितला तर हे सर्व सिस्टम थांबून या ठिकाणी आपल्याला घाम फोडल्याशिवाय आम्ही सोडणार नाही, एवढा या ठिकाणी शासनाला आवाहन करतो व थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
इन्कलाब, इन्कलाब, भारत माता की. आवाज येणार झाले अगोदर सारखं. काय झालं मित्रांनो, बाहेर बसलेले जरा जवळजवळ येता का?